रेल्वेचे महाव्यवस्थापक रामकरण यादव यांनी नियोजित दौरा नसतानाही सांगलीच्या स्थानकाला भेट देत चक्क रुळावरून चालत पाहणी केली. सांगली स्थानकावर प्रवासी व हमालांसाठी पादचारी पूल नसल्याने निर्माण झालेल्या गंभीर प्रश्नाची दखल त्यांनी घेतली आहे. आता हा प्रश्न त्यांच्यामार्फत सुटण्याची आशा येथील प्रवासी संघटनांना वाटते. पाच हजार कोटीच्या पुणे सांगली लोंढा रेल्वे दुपदरीकरण व विद्युतीकरण प्रकल्पांतर्गत सांगली रेल्वे स्टेशनवर दोन प्रवासी गाड्यांचे व दोन मालगाड्यांचे प्लॅटफॉर्म असे एकूण चार नवे प्लॅटफॉर्म बांधण्यात आले आहेत. मात्र सांगली रेल्वे स्थानकात प्लॅटफॉर्म एक, दोन व तीन वरून या नवीन प्लॅटफॉर्म चार व पाच क्रमांकाच्या प्लॅटफॉर्मपर्यंत व माल धक्क्यावर जाण्यासाठी पादचारी पूल बांधण्यात आलेला नाही. सांगली नागरिक जागृती मंचचे अध्यक्ष सतीश साखळकर यांनी माहिती अधिकारात रेल्वे प्रशासनाकडे याची विचारणा केल्यानंतर रेल्वे प्रशासनाने नव्या प्लॅटफॉर्मसाठी पूल बांधण्यात येणार नसल्याचे स्पष्ट केले. पादचारी पूल नसल्यामुळे सांगली रेल्वे स्टेशनवरील प्रवासी व हमालांना रेल्वे रूळ ओलांडणे हाच एकमेव पर्याय आहे. त्यामुळे रोज सुमारे तीन हजार हमाल व पाच हजार प्रवाशांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. याच प्रश्नावर सध्या प्रवासी संघटना आक्रमक झाल्या असताना रेल्वेच्या महाव्यवस्थापकांनी सांगलीला भेट देऊन रुळावरून चालत पाहणी केली. आता तरी हा प्रश्न सुटणार का, असा सवाल नागरिक जागृती मंचने केला आहे.
सांगली रेल्वे स्टेशनला ग्रहण लागल्यागत परिस्थिती आहे. पुन्हा लोंढा मार्गाचं दुहेरीकरण आणि विद्युतीकरण करत असताना जाणीवपूर्वक सांगली रेल्वे स्टेशनवरचे प्लॅटफॉर्म क्रमांक चार आणि पाच जो बांधायचा होता त्याला दीर्घायु झाली म्हणून नागरिक जागृती मंचाच्या वतीनं तक्रार केली, माहिती अधिकारात माहिती घेतली. त्यानंतर त्यांनी एकतीस ऑक्टोबरपर्यंत सदर प्लॅटफॉर्म भरतो म्हणून आम्हाला लिहून दिलं. सदर प्लॅटफॉर्म आता तयार झालेले आहे. मात्र रेल्वेचा कारभार हा अत्यंत चांगल्या पद्धतीने चालतोय अशी आमची धारणा होती, मात्र ती सपशेल फेल ठरलेली आहे. सांगलीत आता एक, दोन, तीन असे तीन प्लॅटफॉर्म अस्तित्वात आहेत. तीन ठिकाणी जाण्यासाठी लोखंडी पादचारी पूल आहे. मात्र प्लॅटफॉर्म क्रमांक चार आणि पाच वर जाण्यासाठी रेल्वेनं माहिती अधिकारात आम्ही माहिती विचारली असता सदर ठिकाणी असा कोणताही पादचारी पूल प्रस्तावित केलेला नाही आहे. हा अजब कारभार आहे. म्हणजे प्लॅटफॉर्म क्रमांक चार आणि पाच वर जर जायचं असेल तर नागरिकांनी रुळावरून जावावा असा रेल्वेनं नियम केला आहे असा आमचा आता समज झालेला आहे. आणि ह्यात काही दुर्घटना घडल्यास ह्याला सर्वस्वी रेल्वे विभागावर रेल्वे बोर्ड जबाबदार राहणार आहे.